नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. देवा, रमा आणि नाथा एकाच गावातील तीन जिवलग मित्र होते. तिघांचे व्यवसाय वेगवेगळे. देवा शेतकरी, तो आपल्या शेतात अनेक प्रकारचा कडधान्य, भाजीपाला पिकवत असायचो. रमा माडाच्या झावळापासून म्हणजे माडाच्या चुडताच्या हिरापासून केरसुणे बनवायचो आणि नाथा जातीन कुंभार समाजातलो, त्याप्रमाणे तो आपलो वडिलोपार्जित व्यवसाय करायचो. म्हणजे मडके बनवणे, सुरकुला बनवणे, तवे बनवणे इत्यादी विविध वस्तू तो मन लावून बनवायचो. त्याच्या मडक्यांका, त्याच्या मातीच्या वस्तूंका बऱ्यापैकी लोकांची पसंती असायची आणि आजूबाजूच्या गावात त्याचं नाव पण होतं. ते तिघेही आपले वस्तू जवळच्या तालुक्याच्या ठिकाणी भरणाऱ्या आठवड्या बाजारात नेऊन विकायचे आणि त्यातून मिळणाऱ्या पैशावर ते आपला घर चालवायचे, कुटुंबाचं पालनपोषण करायचे. असे दिवस चालले होते. तिघात एक घट्ट मैत्रीचा नाता होता. उद्या तालुक्याचा आठवडा बाजार होतो. त्यांच्या गावापासून आठवड्या बाजाराचा अंतर ह्या 8 किलोमीटर होता. बरेच लोक त्या काळी पायीच बाजारात ये जा करत असायचे. काही ठराविक म्हणजे पैसेवाले लोक हे खटारी गाडीने ये जा करायचे. बाकीचे बरेचसे लोक हे पायीच जायचे आणि पायीच यायचे. रमा, देवा आणि नाथा तिघांकाही उद्या पहाटे आपापले वस्तू घेऊन बाजारात विकूक जावचे होते. त्यामुळे आज रात्रीच त्यांनी आपापल्या सामानाची बांधाबांध करून ठेवली होती, कारण उद्या पहाटे 5 वाजता तिघांका पायी आठवडा बाजारात जाऊक निघायचा होता. सगळे आज रात्री लवकर झोपले. म्हणता म्हणता पहाट झाली, कोंबडो आरावलो तसे तिघांकाही जाग इली. प्रातःविधी आटपून चहा पाणी पिऊन आपापला सामान डोक्यावर घेऊन बाजारात जाऊक ते तिघेही निघाले. पौर्णिमा 2 दिवसावर असल्यामुळे चांदणा बऱ्यापैकी होता. समोरचा अगदी काळोखातही स्पष्ट दिसत होता. तिघंही लवकरात लवकर बाजारात पोचण्यासाठी घाई गडबड करत होते. म्हणता म्हणता आता सकाळचे 7 वाजले होते आणि बऱ्यापैकी उजाडला होता. तिघंही बाजारात पोचले. देवान आपल्या शेतातला कडधान्य भाजीपालो एका कांबळ्यावर मांडल्यान. त्याच्याच बाजूक रमान आपले 20-25 केरसुणे आडवे मांडून ठेवल्यान आणि नाथानही त्यांच्या बाजूक स्वतःच्या हातान बनवलेली मातीची भांडी मांडून ठेवल्यान.
हळूहळू गर्दी वाढत चालली होती. आता सकाळचे 10 वाजले होते. बाजारात लोकांची वर्दळ वाढली. अनेक लोकांनी आपापल्याकडील वस्तू बाजारात विकण्यासाठी आणले होते. देवाची भाजी आता चांगल्या प्रकारे खपाक लागली होती. रमाचे केरसुणे पण 2-4 खपले होते. पण आज नाथाची मातीची भांडी मात्र दुपारी 12 वाजले तरी खपाचं नाव घेत नव्हती. आता तिघांका भूक अनावर झाली होती. देवान समोरच्या हॉटेलातून भजीपाव आणि चहा आणल्यान. तिघांनी आवडीन तो खाल्ल्यानी आणि तिघंही सावध झाले. म्हणता म्हणता देवाची सगळी पालेभाजी आणि कडधान्य खपला. रमाचे 2च केरसुणे आता शिल्लक रवले होते. आता मात्र नाथाचे 4च मातीची भांडी खपली होती. आज त्याका गिराईकच नव्हता. आता संध्याकाळचे 4:30 वाजले होते. देवा आणि रमाचे सगळे वस्तू खपले आणि ते आता नाथाची मातीची भांडी खपण्याची वाट बघत होते. म्हणता म्हणता संध्याकाळचे आता 6:30 वाजले. अजून नाथाची 7 ते 8 मातीची भांडी खपाची होती. आता मात्र काळोख पडाक लागलो होतो. रमा आणि देवा नाथाक म्हणाले, नाथा, बाजारातली गर्दी आता कमी होऊक लागली हा. आता भांडी खपतील असं काय वाटणार नाही. चल आपण रवलेली भांडी घरात घेऊन जाऊया. इतक्यात नाथा म्हणालो, अजून अर्धो तास वाट बघूया, नाहीतर मग जाऊक निघाया. तिघंही आता उरलेली मडकी मातीची भांडी खपण्याची वाट बघत होते. आता मात्र काळोखाचा साम्राज्य सगळीकडे पसराक लागला होता. बाजारातली सगळी लोकं बाजार घेऊन आपापल्या घराक निघान जाऊक लागली होती. आता शेवटची 4 मडकी नाथाकडे शिल्लक रवली होती. आता मात्र रवलेली मडकी घेऊन तिघे घराक येऊक निघाले होते. बरोच वेळ झालो होतो. रात्रीचे आता 9 वाजले होते. बाजारातून घराकडे येण्याचा अंतर 8 किलोमीटर होता. रस्तो मात्र मातीचो आणि पूर्ण खडकाळ होतो आणि तो रस्तो एका खतरनाक जंगलमय भागातून त्यांच्या गावाकडे जायचो. त्यामुळे तिघांच्या मनात थोडीफार भीती निर्माण झाली होती. पण चांदण्याचो प्रकाश असल्यामुळे चालताना काही अडचण येत नव्हती. तिघंही आता पानसुपारी खात खात घराक येऊक निघाले होते. उशीर झाल्यामुळे त्यांच्या व्यतिरिक्त त्या रस्त्यावर कोणच दिसत नव्हता. त्यामुळे वातावरण खूपच खतरनाक आणि भीतीदायक झाला होता. पण नाथा मात्र कमालीचो डेअरिंगबाज. तो कधीच कसल्या गोष्टीक घाबरत नसायचो. ते आता चालता चालता 3 किलोमीटर पुढे इले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजू घनदाट जंगल. झाडाच्या पानातून चांदण्याचो प्रकाश अंधुक अंधुक रस्त्यावर पडत होतो. तिघेही गप्पा गोष्टी करत करत निघाले होते. इतक्यात त्या जंगलातून त्या तिघांका कोणतरी म्हातारी बाई जोर जोरात रडता असो आवाज येऊक लागलो. आता तिघही जागच्या जागी थांबले. तसो येणारो रडण्याचो आवाज देखील बंद झालो. तिघही आता विचार करू लागले, अरे आत्ताच तर एखाद्या म्हाताऱ्या बाईचो रडण्याचो आवाज येत होतो आणि आत्ता अचानक कसो बंद झालो?
तिघांका वाटला आपणाक कदाचित भास झालो असात असा म्हणान तिघेही पुन्हा चलाक लागले. 100 पावला ते पुढे इले असतीत इतक्यात पुन्हा त्या म्हाताऱ्या बाईच्या रडण्याचो आवाज येऊक लागलो. तिघही जागच्या जागी थबकले. आता मात्र आवाज समोर जंगलातून गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दिशेने येत होतो. तिघही समोर चांदण्या प्रकाशात निरखून बघत होते, पण समोर तर कोणच दिसत नव्हता. मात्र म्हाताऱ्या बाईच्या रडण्याचा आवाज अगदी स्पष्ट येत होतो. त्या तिघांकाय आता रस्त्यावरनं पुढे जायचा की मागे जायचा ह्याच कळत नव्हता. इतक्यात नाथा म्हणालो, चला दोघे माझ्या मागून, मी बघते कोण रडता ता. अरे जर घाबरलास तर हयच मरतलास, पटापट माझ्या मागून चला. देवा आणि रमा नाथाच्या मागून घाबरत घाबरत जीव मुठीत धरून चलत होते. आता मात्र रडण्याचा आवाज मोठमोठ्याने येऊक लागलो होतो. ते आता पुढे रस्त्यावर 150 ते 200 फुटावर इले होते. इतक्यात समोर रस्त्याच्या मधोमधे सफेद आकृती बसल्यासारखी दिसत होती. रमा आणि देवा घाबरले. त्यांनी नाथाचो हात मागून घट्ट पकडल्यानी. नाथा निर्भीडपणे जोर जोरात चालत होतो. हळूहळू ते तिघेही आता त्या आकृतीच्या जवळपास पोचले होते. आणि तिघे आता तर बघतात तर काय, रस्त्याच्या मधोमध एक म्हातारी बाई मोठमोठ्यान रडत असलेली त्यांका दिसली. तिनं त्यांच्याकडे पाठ केली होती. तिचे केस अगदी पांढरे शुभ्र दिसत होते. आता ते तिघही थांबले तरी ती म्हातारी त्यांच्याकडे पाठ करूनच रडत होती. नाथा धीर गंभीरपणे म्हणालो, ए म्हातारे, काय झाला तुझा? कशाक एवढ्या मोठ्यान रडतस? तिना मागे मात्र बघूक नाही, ती रडतच होती. नाथा पुन्हा म्हणालो, ए म्हातारे, कोण मेला तुझा? कशाक रडतस? चल बाजूक हो, आमची वाट मोकळी कर. पण तिचा कायच प्रतिउत्तर मिळत नव्हता. इतक्यात रागा रागान तिच्याकडे नाथा पोचलो. त्यानं आपल्या हातातलो दांडो म्हातारीच्या खांद्यावर टेकवल्यान. जसो दांडो त्यानं तिच्या खांद्यावर टेकवल्यान तशी म्हातारी पटकन उठान उभी रावली आणि बघतो तर काय, तिचा चित्र विचित्र रूप, तिचे पांढरे फटक डोळे, तिचे टोकदार दात, पांढरे शुभ्र केस. तिचा ह्या रूप बघून आता नाथा पण घाबरलो. इतक्यात अचानकपणे नाथा काय समजाच्या आत म्हातारीनं आपल्या लांब सडक हाताने नाथाचो गळो आवळल्यान. तसो रमा देवा खूप घाबरले. त्यांका आता मात्र काय करूचा ताच सुचत नव्हता.
त्या म्हातारेची टोकदार नखा नाथाच्या गळ्यात खोलवर रुतली होती आणि नाथाच्या गळ्यातून भळभळा रक्त वाहत होता. नाथा वेदनेन विव्हळत होतो. तो तिच्या तावडीतून सुटण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होतो, पण ते आता शक्य होत नव्हता. आता त्या म्हातारेन नाथाक सोडले. नाथा आता जमिनीवर पडलो. आता त्या म्हाताऱ्याची नजर देवा आणि रमाकडे पडली होती आणि ते दोघंही आता त्या म्हातारे बघून थरथर कापाक लागले होते. ती म्हातारी आपल्या वाकड्या पायाने त्या दोघांकडे चालत चालत येत होती. आता त्या दोघांच्या काळजाचा पाणी झाला होता. त्या दोघांच्या समोर मृत्यू अगदी स्पष्ट दिसाक लागलो होतो. आता ती आपल्या दोन्ही हाताने त्या दोघांका पकडणार होती. इतक्यात नाथान अंगात होतो तो जोर काढल्यान आणि तो उठलो आणि बाजूक पडलेलो दांडो त्यानं त्या म्हातारीच्या डोक्यात मारल्यान. पण काय आश्चर्य, तो दांडो त्या म्हातारेक लागलोच नव्हतो. तिच्या डोक्यातून तो आरपार गेलो होतो. इतक्यात म्हातारी मागे फिरली आणि तिनं पुन्हा नाथाक पकडल्यान आणि आपल्या टोकदार नखांनी नाथाक पूर्ण ओरबाडल्यान. नाथा आता जोर जोरात ओरडाक लागलो होतो, वेदनेन विवळत होतो. इतक्यात एक आश्चर्य घडला. खटारी गाडीच्या बैलांच्या गळ्यातल्या घुंगराचो आवाज त्यांका मागून येऊक लागलो. त्या तिघांनी मागे वळून बघितल्यानी तर एक खटारी गाडीवालो कंदील गाडीक बांधून त्यांच्या दिशेने येत होतो. ह्या चित्र बघून आता मात्र तिघही सावध झाले होते. गाडीवालो म्हणता म्हणता त्यांच्याकडे पोचलो आणि तो बघता तर काय, नाथा जखमांनी रक्तबंबाळ होऊन गतप्राण होऊन जमिनीवर पडलो होतो. खटारी गाडीवाल्यान नाथाच्या मानेखाली हात घातल्यान आणि तेका बसवल्यान. नाथाचो श्वासोश्वास चालू होतो, पण नाथाचो प्राण रवता की जाता ह्याच कळाक मार्ग नव्हतो. आता मात्र ती म्हातारी त्या जंगलात अचानकपणे गायब झाली होती. कटारी गाडीवाल्यान तिघांका आपल्या गाडीत घेतल्यान आणि तो गावाकडे येऊक निघालो होतो. इतक्यात त्या जंगलात पुन्हा त्या म्हातारीच्या रडण्याचो आवाज जोर जोरात येऊक लागलो होतो. चौघही आता घाबरले होते, पण गाडीवालो म्हणत होतो, त्या रडण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नकात. नाथाची परिस्थिती मात्र खूपच बिकट होती. देवान आणि रमान घडलेलो सगळो प्रकार त्या गाडीवाल्याक सांगितलो होतो. तेव्हा तो गाडीवालो पण म्हणालो, मी दोन वेळा या रस्त्यान जाताना ही म्हातारी माका रस्त्यावर बसान रडताना दिसली होती, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष केलंय. तुम्ही तिघांनी तिका हटकून मोठी चूक केलात, त्यामुळे ही परिस्थिती तुमची तिना केली या. ती म्हातारी नाया तर ती एक डंकीन हा डंकीन. या जंगलात येणाऱ्या जाणाऱ्याक ती असोच त्रास देता. बरीच वर्षा झाली आहेत, बरेच लोक तिच्याबद्दलचे आपापले वाईट अनुभव सांगतात.
असं म्हणता म्हणता तिघांचो आता गाव इलो होतो. नाथाक घेऊन रमा आणि देवा गाडीतून उतारले आणि तेका खांद्यात हात टाकून घराकडे नेल्यानी. त्याच्या जखमेवर झाडपाल्याचं औषध बांधल्यानी. आता मात्र थोडोफार आराम नाथाक पडलो होतो. दुसऱ्या दिवशी गावात मात्र घडलेल्या घटनेची बातमी अगदी गावभर झाली होती. सगळे लोक नाथाक बघूक आता घराकडे येऊक लागले होते. अशा प्रकारे नाथा, देवा आणि रमान एक वाईट अनुभव आठवडा बाजारातून घराक येताना घेतलो होतो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही आजच जर या चॅनलवर इला असात तर kokanatil bhaykatha या चॅनलला सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. म्हणजे तुमका पुढची एक भयानक कथा या चॅनलवरती ऐकाक मिळत. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.